नमस्कार मंडळी, तर आज बघा मस्त की आपल्याकडनं वसईच्या आपले दादा आले. दादा इथे बघत नाही, लाजतायत. तर हे आपले संजय दादा, संजय बंगा दादा इथं आलेत वसईवरून. सोबत बघा आपल्या वहिनी सुद्धा आल्यात. आणि आता काय सांगू, कॅमेरा खालच्या साईडला करतो मी, बघा जरा. अरे बाबा, वर्षाला उचल, आयुष याला उचल.
काय उचलू? हा बघा.
ही बघा भेट बघा केवढी आणली आहे. परी बाजूला उभी राहा ग, परी बाजूला उभी राहा.
परी बाजूला उभी आहे.
अरे हा बघ, हा बघ, हा केवढा मोठा मासा आणलाय.
परी एवढा आहे.
हा बघा बाबा, डायरेक्ट वसईच्या समुद्रातून.
आयुष कुठे? आयुष कुठे गेला?
दादा काय हा कुठला मासा आणला तुम्ही वसईच्या समुद्रातून?
आयुष इकडे बघा, आयुष बघा.
हा बघा आयुष, बघा आयुष एवढा आहे, आयुष एवढा भावरा. आयुष असा पकडणार आहे तू, असा का पकडलायस?
ऐका ऐका काका ऐका काका.
असा समोरून पकड, समोरून. अरे असा असा पकड, असा दोन्ही हातात, असा असा. थांब थांब, त्या दाखवत आहेत. असा आडवा नाही, अरे असा असा असा. हा हा बघा बाबा केवढा आहे.
जवळ आहे.
सगळ्या फॉलोअर्सनी घरी यावं बाबा.
चल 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 चल. गाडी स्टार्ट कर.
बघा मच्छी मावरा. वहिनी कुठलं नाव आहे? नाव काय
त्याच गोल.
याचं? गोल आहे मासा पण गोल आहे आणि खाणारी लोक पण गोल आहेत मंडळी. बघा हो गोल.
अबे साले.
आणि हा ह्याचं नाव तरली.
करली. करली.
अरे बा करली.
करली.
आणि ह्याची केस पण करली आहेत ही बघा. अरे बाबा ही बघ, तुम्ही माणूस पाहून मासे आणले तर घरामध्ये. हा आणि हे मासे कुठले सर्वांनाच माहिती आहे. ह्या माशाचं नाव काय?
नाव काय गो परी?
पापलेट. आणि माणसं पण पापलेट सारखीच आहे. आयुष काय कधी पण संपवणार?
बघू आता जेवढं शिजेल तेवढं लवकर.
अरे अरे बाबा, म्हणजे यांना पण घाई झाली दादा. हो हा मासा बघा केवढा आहे. अरे बाबा, ए वर्षा, ए ए अरे बापरे, हा बघ. अरे हा बसला बसला मासा. याला शेपाट वर करायला लागेल मला वाटतं याचं. हा थोडासा वरती करून शेपटा खाली टाकायला लागेल. दादा हे तुम्हाला सुचतं कसं हो हे एवढं आणायचं? हा हा हे आणि तुम्ही आणताना वरती काय म्हणता?
ऑप्शन आहे माझ्याकडे.
वर्षा काय बोलले आपल्याला? काय आणलं आपल्याला? सरप्राईज.
गिफ्ट आहे.
हे सरप्राईज गिफ्ट आहे का? हा अहो याच्यामध्ये अख्ख्या लग्नाची वराडी लोक जेवून जातील.
लग्नाची.
या या सर्वजण असेल ना साफ करणार ना?
परी बाजूला.
परी काय, परी काय कसं वाटतंय?
तर मग उद्या मग
हे बाबांना कॉल कर, बाबांना कॉल कर.
नाव तुझं.
नाव असलं तर बाबा घाबरले, बाबांना वास गेला वाटतं मच्छीचा.
बाबा व्हिडिओ
बाबा हे बघा टोप भर, टोप भर पापलेट आहे, टोप भर पिशवी राखाडी, माणसं पण राखाडी आहेत. जबरदस्त. नाही दादा काय काय ते बोलताय दादा, काय बोलताय तुम्ही?
नाही काय नाही.
नाही नाही तुम्ही काय ते बोलला ते आम्ही ऐकले हळू होते, तुम्ही सांगता का?
काल बर्थडे गेला ना, त्या सेलिब्रेशन केलं तुमच्या इथे आल्यावर बघू करूया सेलिब्रेशन.
तर नमस्कार मंडळी, दादा आपले आलेत वसईवरना, संजय बंगा दादा. आणि बघा आपल्या वहिनी आहेत ज्यांचा काल वाढदिवस होता. वहिनी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याच निमित्ताने वर्षांनी बघा खूप छान असं सेलिब्रेशन तयार केलेलं आहे. इथं केक सुद्धा आहे आणि केकवरती नाव लिहिलेलं आहे वहिनी वहिनी साहेब तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
साहेब. खूप खूप शुभेच्छा.
तर चला जास्त उशीर नको लावूया, कारण की ताईंना वहिनींना सुद्धा इथं जायचंय घरी. दादांना सुद्धा आपला घोडा जो आणलाय वसईवर तो तिथं पोचवायचा आहे काळोखाच्या आत. <laughs> आयुष चल ये जा, तयारी जा. आयुष तुझा बघा पेपर बॉम्ब घेऊन इथं उभा आहे तयारीमध्ये. जसा तिथे वहिनीने केक कापला तसा आयुष तुला काय करायचंय बस, आणि तुम्हाला काय करायचंय Happy birthday to
फोडायचं. नाचायचं.
काय
you. <laughs> तुम्ही पण बसा तिथे जोडीला, तिथे जोडीला बसा, इथे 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 बसा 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 बसा, बस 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 बस. चला 1 2 3. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you. अरे वा जबरदस्त. दादाने एकदम लाडाने बघा केक कापला इथं. आतापर्यंत निसे टोमणेच मारत होते मगाचपासून.
घे का
हा, आणि आता कसं तो प्रेमाने केक कापलेला आहे.
त्यांना
नाही नाही नाही, त्यांना देस नाही, तुम्हाला देस, तुम्हाला तुम्हाला देस. तुम्ही आधी एकमेकांना भरवा. वा मंडळी बघा वहिनी तुम्हाला असं तुमच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा. त्यात निमित्त तुम्ही इथपर्यंत आलात आणि आम्हाला दादानी न कळत का होईना आम्हाला बातमी समजली आणि मस्त छान आहे का.
वाटा एकामेकाला.
चला हा वाढदिवस तुमच्या लक्षात राहो आणि आमच्या पण लक्षात. अरे केक खावा की नाही, केकच खात नाही. <laughs> चला मस्त छान
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आ करा खा.
खावा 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 खावा, अहो खावा की नाही. आयुष आयुष घे
हो पडली
परी बरं, परी जा, परी जा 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 लवकर जा जा
परी, हे घे, घे, घे.
जा बरं. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वहिनी तुम्हाला. वर्षा
पप्पाला दे, पप्पाला दे.
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला केक खावा. बस बस बस. तर दादा आता केक संपवायचा आपल्याला, हा लोड आपल्यावरती आहे.
बोला. दोघंच ना आपण?
दोघं
दोघं संपव.
ठीक आहे.
आपण दोघं आणि आपल्या सोबतीला बघा हे दोघं.
नाही नाही नाही, आपण आपल्या दोघंच खेळायचं असं दुसऱ्याला पाहिजे मग ज्याला पाहिजे तो खालून जाऊन घेऊन आणू शकतो.
हा तर मस्त वहिनीचा वाढदिवस होता आणि त्याच निमित्ताने आपल्या घरी इथं वाढदिवस वहिनीचा झाला. आम्हाला सुद्धा खूप आनंद आहे आणि तुम्ही आपलं समजून आपल्याकडे आला त्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद आहे. त्याबद्दल केक खातो. धन्यवाद.
Thank you so much.
असा तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील अशी आम्ही भगवंतांनी प्रार्थना करतो.
आम्ही पण अपेक्षा करतो की तुमची साथ आमच्यावर कायम राहील.
बस बस बस, नक्की धन्यवाद. जबरदस्त.
चल ठीक आहे दादा, चल बाय.
चला दादा नक्की नक्की, सावकाश सावकाश, घाई करू नका.
थांबा थांबा, संपू दे लाईनवाले.
लाईनीमध्ये चढा हो मावशी.
पहिले बसायला घ्या. आमच्या मावसाला फाउंटरला उतरवा.
मी याला
चालेल, चला बाय.